तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या नव्या कथेमध्ये. चला सुरू करूया. मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर, जिथे शहराचा गोंगाट कधीही थांबत नव्हता, तिथे एक मुलगी राहत होती, रीदिमा. तिच्या पांढऱ्या फॉर्मल शर्टमध्ये आणि तपकिरी स्कर्टमध्ये ती गर्दीत उठून दिसत होती. शहराच्या प्रकाशात तिची उजळ मऊ त्वचा चमकत होती. तिचे गळत तपकिरी केस थोडेसे कुरळे होत खांद्यावर सोडलेले होते, तिच्या गुलाबीसर गालांना चौकट देत. रिदिमाच्या उजव्या खांद्यावर एक फॉर्मल बॅग होती, तिच्या मेहनतीची आणि समर्पणाची खूण. अपार्टमेंट बिल्डिंगसमोर पोहोचताच तिने घाईघाईने दार उघडले आणि आत जाताना म्हणाली, अरे सॉरी सॉरी, मला माहीत आहे मी उशीर केला, पण काय करू, ऑफिसमध्ये खूप काम होतं. बॉसने काम संपेपर्यंत मला सोडायलाच तयार नव्हता. पण रीदिमा जणू कुणाशी तरी बोलत होती जो प्रत्यक्षात तिथे नव्हताच. भिंतीवर एका देखण्या मुलाचा फोटो लावलेला होता, ज्याला फुलांच्या हाराने सजवलं होतं. त्या फोटोमध्ये तो मुलगा हसत होता. काळ थांबून गेलेला एक क्षण. रीदिमा त्याच्याशी बोलत राहिली, जणू तो आजही तिच्या आयुष्यात जिवंत आहे. काय ग, मला मिस केलंस का? नक्कीच केलंस, कारण तू माझ्याशिवाय अपूर्ण आहेस आणि मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे, रिदिमाने हळूवार आवाजात सांगितले. दररोज जेव्हा मी ऑफिसला जाते तेव्हा माझं मन आणि हृदय इथेच तुझ्याकडे असतं. काम संपलं की मी कधी परत तुझ्याकडे येईन ह्याचाच विचार करत राहते. मग आपण तासन तास बोलत राहू शकतो. तिच्या प्रत्येक शब्दात प्रेम आणि समर्पण भरलेलं होतं. वास्तव ती मान्य करत होती की ज्याच्याशी ती बोलत आहे, आदित्य, तो तिला 4 वर्षांपूर्वी सोडून गेला होता. पण त्याच्या आठवणींशी संवाद साधण्यातच तिला आधार मिळत होता. काय रे, असं का हसतोस? तुला वाटतंय मी वेडी झाले? तू 4 वर्षांपूर्वी जग सोडलंस, मलाही सोडलंस, तरी मी रोज तुझ्या फोटोशी बोलते. हो, मी वेडी आहे, पण तू जरी समोर नसला तरी तू माझ्या हृदयात कायम जिवंत आहेस. भावनांनी भारावलेली रीदिमा डोळ्यातून अश्रू ढाळू लागली, पण लगेचच ती त्यांना पुसून टाकलं. सॉरी, तुला माझ्या डोळ्यातील अश्रू आवडत नाहीत, बरोबर ना? मी रडणार नाही, मी कपडे बदलून परत येते, ती निर्धाराने म्हणाली. रिदिमाचे आदित्यवरचे प्रेम अजूनही तितकेच घट्ट होते. त्याच्या नसण्यातही तिने त्याच्यावर तितकंच प्रेम केलं होतं. कपडे बदलून बाथरूममधून बाहेर आली तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. कुतूहलाने तिने फोन उचलला. हॅलो. हॅलो बाळा. दुसऱ्या बाजूने एक परिचित आवाज आला. रिदिमाचा चेहरा अचानक कठोरतेतून आश्चर्य आणि दुःख यांच्या मिश्र भावनेत बदलला. तो तिच्या वडिलांचा आवाज होता.
हो बाबा, रिधिमाने थोड्या थंड स्वरात उत्तर दिलं. का फोन केला? वडिलांचा आवाज खिन्न होता. कशी आहेस बाळा? मी ठीक आहे. रिधिमाचा आवाज थोडा मऊ झाला. तुम्ही सांगा, का फोन केला? बाबांचा आवाज आणखीन गंभीर झाला. आता काय मी तुला फक्त काही काम असेल तेव्हाच फोन करावा? माझ्या मुलीला असंच अधूनमधून फोन करण्याचा मला अधिकार नाही का? रिधिमाने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या मनात मिश्र भावनांचा कल्लोळ होता. हो बाबा, तुम्हाला माझ्यावर ते सगळे अधिकार होते जे एका वडिलांना आपल्या मुलीवर असतात. पण तुम्ही तो अधिकार 4 वर्षांपूर्वी गमावला, आदित्यच्या मृत्यूच्या दिवशी. वडिलांचा आवाज थरथरत म्हणाला, मला माहीत आहे, मला माहीत आहे की मी तुझ्याकडून तुझ्या आयुष्यातला सर्वात प्रिय व्यक्ती हिरावून घेतला आणि आता देवाने मला माझ्या त्या कृत्याची शिक्षा दिली आहे. रिधिमाच्या मनात गोंधळ निर्माण झाला. तिने विचारले, काय म्हणताय बाबा? वडिलांचा आवाज तुटत म्हणाला, माझ्या लेकरा, मी मरतोय. मला क्ल्युमोनिया नावाचा एक दुर्मिळ आजार झाला आहे, जो हळूहळू माझं शरीर संपवत चाललाय. माझ्याकडे आता जास्त वेळ उरलेला नाही. पण मरायच्या आधी मला तुला एकदा बघायचं आहे. आदित्यच्या मृत्यूनंतर तू चव्हाणपूर सोडून मुंबईला गेलीस. गेले 4 वर्ष मी तुला पाहिलं नाही. कृपा कर, मी मरण्याआधी मला एकदा तरी तुझा चेहरा पाहू दे. रिधिमाच्या डोळ्यांतून पाणी दाटून आलं. वडिलांबद्दलच्या राग रुसव्यातही तिच्या मनाच्या कुठेतरी खोलवर अजूनही प्रेम व आपुलकी होती. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने तिचं मन व्यथित झालं. तुम्ही नेहमी म्हणायचात की पैशाने सगळं विकत घेता येतं, रिधिमा थरथरत्या आवाजात म्हणाली. तुम्ही आपल्या गावातील सर्वात श्रीमंत माणूस आहात बाबा. मग तुमचे पैसे तुमचं आयुष्य वाचवू शकत नाहीयेत का? वडिलांचा आवाज पश्चातापाने भरलेला होता. ते म्हणाले, मी चुकलो बेटा, मी चुकलो. इतकी वर्ष माझे डोळे पैशांच्या श्रीमंतीने झाकले गेले होते. देवाने शेवटी ते डोळे उघडले आहेत. मला जाणवतंय की मी नेहमीच चुकीचा होतो. कृपा कर बेटा, माझ्याकडे परत ये. रिधिमाने खोल श्वास घेतला. तिच्या मनात भावनांचा गोंधळ होता. शेवटी तिने ठाम निर्णय घेतला. ठीक आहे बाबा, मी येते, ती निर्धाराने म्हणाली. तिने फोन ठेवला आणि भिंतीवर लटकलेल्या आदित्यच्या फोटोकडे वळून पाहिलं. मला परत जावं लागेल, रिधिमा पुटपुटली. तिच्या गालांवरून अश्रू वाहत होते. कधीही वाटलं नव्हतं की तुझ्या मृत्यूनंतर मी त्या गावात पाऊल ठेवेन, पण आता मला जावं लागणार आहे आणि मला ठाऊक आहे, तू इथे असतास तर तू सुद्धा माझ्या या निर्णयाला मान्यताच दिली असतेस. आपल्या गावात, चव्हाणपूरला. जड अंतकरणाने रिधिमाने आपलं सामान बांधलं आणि वडिलांना भेटायला चव्हाणपूरला निघाली.
मुंबईहून उडालेली फ्लाईट दिल्ली विमानतळावर उतरली. दिल्लीला पोहोचल्यावर रिधिमा चव्हाणपूरकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसली. प्रवासादरम्यान तिच्या मनात जुन्या आठवणी डोकावल्या, ज्या आठवणीत ती आणि आदित्य एकत्र होते. आदित्य गेल्यानंतर तिच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम झाला. तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. एक काळ असा होता की ती अगदी उत्साही, खोडकर स्वभावाची मुलगी होती. आयुष्याने भरलेली, स्वतःला आणि आजूबाजूच्यांना आनंदी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करणारी. वेळ किती पटकन पुढे सरकतो. असं वाटतं की जणू कालच तिने आदित्यला पहिल्यांदा पाहिलं होतं आणि तेही अगदी अनपेक्षित प्रसंगात. तो दिवस होता नववर्षाच्या पूर्वसंध्येचा. पार्टी संपवून ती पहाटे 4 वाजताच्या सुमारास घरी परतत होती. रिधिमा आपल्या कारने घरी जात होती, जिथे रस्ता निर्जन आणि दाट जंगलाने वेढलेला होता. अचानक तिला रस्त्याच्या कोपऱ्यात एक कार उभी दिसली. कुतूहलाने तिने स्वतःची कार थांबवून तपासायला जायचं ठरवलं. खरं तर अशा निर्जन ठिकाणी गाडी सोडून बाहेर पडून चौकशी करणे हे तिच्या आयुष्यातील सर्वात चुकीचं पाऊल ठरू शकलं असतं. पण तेच एक चुकीचं पाऊल तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर आठवण ठरलं, कारण त्यातूनच तिची आदित्यशी भेट झाली. फ्लॅशबॅक सुरू. रिधिमा सावधपणे त्या गाडीजवळ गेली आणि आत डोकावून पाहिलं. आत एक तरुण झोपलेला दिसला. तिला वाटलं की तो खूप मद्यपान करून बेशुद्ध झाला असावा. ती त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. अहो, हॅलो, हॅलो, ती पुटपुटली. स्वतःशीच बोलत ती म्हणाली, हे काही लोकही ना नववर्षाच्या रात्री एवढं पितात की बेशुद्ध होऊन पडतात. नक्कीच हा माणूस खूप प्यायला असावा आणि बेशुद्ध झाला असावा. अचानक तिच्या नजरेला एक गोष्ट दिसली आणि तिचा धक्का बसला. त्या तरुणाच्या हातात झोपेच्या गोळ्यांची रिकामी बाटली होती. रिधिमाला उमजलं की त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. देवा, ही तर झोपेच्या गोळ्यांची बाटली आहे. म्हणजे याने आत्महत्या करायचा प्रयत्न केला? अरे बापरे, मला लगेच ॲम्ब्युलन्स बोलवायला हवी, ती तणावाखाली स्वतःशीच म्हणाली. क्षणाचाही विलंब न करता तिने ॲम्ब्युलन्सला फोन केला. काही मिनिटात ॲम्ब्युलन्स आली आणि त्या तरुणाला घेऊन हॉस्पिटलमध्ये रवाना झाली. रिधिमा देखील स्वतःच्या कारने मागे गेली. गाडी चालवत असताना तिने एक कॉल केला. हॅलो, हॅलो शर्मा अंकल, फोनवरून आवाज आला. अरे रिधिमा, एवढ्या सकाळी फोन? सगळं ठीक आहे ना? रिधिमा घाईघाईत म्हणाली. खरं तर अंकल, मी पार्टीवरून परतत होते. रस्त्यात मला एक मुलगा बेशुद्ध अवस्थेत मिळाला. त्याने झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता.
देवाचे नाव घे. किती वाईट गोष्ट आहे ही. तो आता कुठे आहे? मी ॲम्ब्युलन्स बोलावली आहे तुमच्या हॉस्पिटलवर. आम्ही तिकडे जातोय. आशा करते तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात ना? हो हो, मी इथेच आहे. काळजी करू नकोस. ठीक आहे अंकल, मग भेटू. ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये पोहोचली. त्या मुलाला तातडीने ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. रिधिमाही तिथे आली. ती शर्मा काकांना भेटली, जे आत जाण्याच्या तयारीत होते. ते डॉक्टर आणि हॉस्पिटलचे मालक होते. रिधिमाला ते अनेक वर्षांपासून ओळखत होते. शर्मा अंकल, रिधिमा, काळजी करू नकोस. आम्ही त्याला आत घेतलं आहे. अंकल, कृपया तुम्ही त्याला वाचवायलाच पाहिजे. त्याला काही होऊ देऊ नका. काळजी नको, मी स्वतःही केस हाताळणार आहे. माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करेन. असं म्हणत ते आत गेले आणि दार बंद झालं. ऑपरेशन सुरू झालं. रिधिमाने संपूर्ण विश्वास शर्मा काकांवर ठेवला होता. वेळ जणू थांबली होती. ती चिंतेतच बाहेरच्या बाकावर बसून राहिली. हल्लीही नाही. तिने प्राणपणाने त्या तरुणासाठी प्रार्थना केली. शेवटी ऑपरेशन थिएटरचं दार उघडलं आणि शर्मा अंकल बाहेर आले. रिधिमाचं हृदय धडधडू लागलं. ती धावत त्यांच्याजवळ गेली. मात्र काही न बोलता त्यांनी तिला थेट आपल्या कॅबिनमध्ये नेलं. दोघेही बसल्यावर रिधिमाने प्रश्नांची सरबत्ती लावली. ते शांतपणे म्हणाले, रिधिमा बेटा, शांत हो. काळजी करू नकोस. तो आता ठीक आहे. धोक्याबाहेर आहे. तो वाचला आहे. आम्ही त्याला आता वार्डमध्ये शिफ्ट करू. तो सध्या बेशुद्ध आहे, पण सर्व काही व्यवस्थित आहे. हे ऐकल्यावर रिधिमाने मोठा दिलासा घेतला आणि तिने खोल श्वास सोडला. मुंबईहून परत आलेली रिधिमा हॉस्पिटलमध्ये असताना तिला शर्मा काकासमोर आपली काळजी घेणारी वृत्ती दाखवून दिली. रिधिमा म्हणाली, अरे बापरे, देवाचे आभार. मी खूपच काळजीत होते काका. शर्मा काका तिच्याकडे पाहत राहिले. तिच्या स्वभावाचं त्यांना नेहमीच कौतुक वाटायचं. ते हसत म्हणाले, रिधिमा, मी तुला इतक्या वर्षांपासून ओळखतो, पण तुझं हे काळजी घेणारा आणि मदतीसाठी तत्पर असलेला स्वभाव अजूनही मला अचंबित करतो. आजच्या जगात लोक स्वतःच्या कुटुंबाकडेही लक्ष देत नाहीत आणि इथे तू आहेस जे एका अनोळखी मरणाच्या दारी असलेल्या मुलाला केवळ हॉस्पिटलमध्ये आणलंसच नाही, तर ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत थांबलीसही. सांग बरं, असा कोण करतो? त्यांचं बोलणं ऐकून रिधिमा थोडी भावूक झाली आणि हलकेच हसली. ती म्हणाली, काय काका, जीव म्हणजे जीव. माझ्यासाठी प्रत्येकाचा जीव मौल्यवान आहे. तो माझा प्रियजन असो वा एखादा परका माणूस. जर मी कोणाचा जीव वाचवू शकते तर मी माझ्या परीने सगळं करणारच. शर्मा काका म्हणाले, पण मला वाटतं तो मुलगा हे समजेलच असं नाही, कारण त्याने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याला स्वतः जिवंत असल्याचं ऐकून आनंद होईल असं वाटत नाही. रीदिमा उत्तरली, तुम्ही बरोबर आहात काका, पण जाऊ द्या, त्या मूर्खाला शुद्धीवर येऊ द्या. मला त्याच्याशी नक्कीच बोलायचं आहे. शर्मा काका हसत म्हणाले, अगं रीदिमा, तो मुलगा तुला अजिबात माहिती नाही, तरीसुद्धा तू त्याचा जीव वाचवलास, काळजी दाखवलीस. तुझं काम संपलं. मला वाटतं आता तुला घरी जाऊन विश्रांती घ्यायला हवी. अशा परिस्थितीत त्याच्याशी बोलणं योग्य नाही. रीदिमा हटून म्हणाली, मग काय झालं काका? त्याने स्वतःचं आयुष्य संपवायचा प्रयत्न केला म्हणजे देवाने दिलेल्या आयुष्याशी एवढी बेजबाबदार वागणूक कशी देऊ शकतो तो? मला अशा लोकांचा राग येतो. मी नक्कीच त्याच्याशी बोलणार. शर्मा काका मान डोलावत म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, अजून अर्ध्या तासात तो शुद्धीवर येईल, मग भेट तू. 30 मिनिटांनंतर त्या मुलाच्या डोळ्यात हालचाल दिसू लागली. वार्डमधली नर्स लगेच धावत आली. डॉक्टर, वार्ड नंबर 52 मधला पेशंट शुद्धीवर येतोय, ती म्हणाली. शर्मा काका रिधिमाकडे पाहत म्हणाले, अगं तोच आहे ज्याला तू आणलं होतंस. रीदिमा उत्साहाने म्हणाली, खरंच? चला मग काका, त्याच्या वार्डमध्ये जाऊया. दोघं उठले, पण वार्डच्या दाराशीच शर्मा काका थांबले. थांब थांब रीदिमा, तो आत्ता आत्ता शुद्धीवर आलाय. आधी मी जाऊन तपासतो, तू नंतर ये. ठीक आहे काका. रीदिमा मान डोलावत बाहेर थांबली. शर्मा काका आत शिरले. मुलगा डोळे उघडून पलंगावर पडलेला होता, थोडासा गोंधळलेला. हॅलो तरुणा, शर्मा काका शांत स्वरात म्हणाले. मी कुठे आहे? मुलाने कुतूहलाने विचारलं. मी डॉक्टर शर्मा आहे, तू माझ्या हॉस्पिटलमध्ये आहेस, असं उत्तर आलं. हे ऐकून तो मुलगा लगेच उठून बसला. हॉस्पिटल? मी इथे का आहे? तुम्ही मला आणलत? मी अजून जिवंत का आहे? माझं आयुष्य का वाचवलं डॉक्टर? शर्मा काकाने अगोदरच असे प्रश्न येतील असा अंदाज बांधला होता. त्यांनी शांततेने त्याला समजावलं, अरे बाळा, इतक्या लोकांना मी पाहिलंय की ते मरण्यापासून वाचल्यावर खुश होतात, पण तुझ्यासारखं कोणी आयुष्य वाचल्यामुळे एवढं रागावताना पहिल्यांदाच बघतोय. हे ऐकून बाहेर उभी असलेली रीदिमा भडकली. ती आत शिरतच म्हणाली, काय बडबडतोस तू? तुला मरण्यासाठी सोडलं असतं तर बरं झालं असं म्हणतोयस? डॉक्टरांचा आभार मानायला हवं होतं तुला, आणि इथे तक्रारी करत बसलास. तुला माहिती आहे का, तुझ्या जीवासाठी मी पूर्ण रात्रभर बेंचवर बसून काढली, झोप देखील घेतली नाही. थोड्या वेळापूर्वी डॉक्टरांचा प्रश्नांचा भडीमार करणारा मुलगा रिधिमाचं बोलणं ऐकून गप्प झाला. तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहिला. शर्मा काका मध्येच म्हणाले, रीदिमा, शांत हो. मी तुला बाहेर थांबायला सांगितलं होतं, नाही का? रीदिमा रागाने म्हणाली, काका, मी बाहेर उभी राहून हा मूर्ख काय काय बडबडतोय ते ऐकावं का? त्यानंतर तिने त्या मुलाकडे वळून म्हटलं, आणि ऐक, मी तुला विचारलंय, गप्प का बसलास? पुतळ्यासारखा उभा राहू नकोस, बोल. तो मुलगा गोंधळून म्हणाला, हां हां डॉक्टर, ही मुलगी कोण आहे? शर्मा काका हसत म्हणाले, ही रीदिमा, जिने तुला योग्य वेळी इथे आणलं, म्हणूनच तुझा जीव वाचलाय. मुलगा थरथरत म्हणाला, पण ही माझ्याशी असं का बोलते, जणू मला वैयक्तिक ओळखते? शर्मा काका म्हणाले, कारण ती अशीच आहे. ती कोणाला ओळखत असो वा नसो, मनातलं थेट समोरच्याला सांगते. रीदिमा ठाम आवाजात म्हणाली, काका, आता तुम्ही या मूर्खाची खूप तपासणी केलीत, आता तुम्ही जा, मला त्याच्याशी बोलू द्या. शर्मा काका थोडे दचकल्यासारखे म्हणाले, पण बाळा, तू डॉक्टर नाहीस ना? रीदिमा आत्मविश्वासाने म्हणाली, काळजी करू नका काका, यापूर्वीही मी बऱ्याच तथाकथित डिप्रेस्ड लोकांना परत नीट उभं केलं आहे. मला हे हाताळू द्या. शर्मा काका हसले आणि म्हणाले, ठीक आहे, जसं तुला हवं तसं कर. खोलीतून निघण्याआधी त्यांनी त्या मुलाकडे पाहून गुड लक असं म्हणून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या शब्दांमधून मुलाला हे स्पष्ट झालं की आता रीदिमा त्याला चांगलाच क्लास घेणार आहे. शर्मा काका बाहेर गेल्यावर तो मुलगा रिदिमाकडे वळून पाहू लागला. रिदिमाचा कटाक्ष एखाद्या कडक शिक्षिकेने खोडकर विद्यार्थ्याकडे टाकल्यासारखा होता. त्याच्या मनात एक हलकासा भीतीचा भाव आला. भीतीमुळे तो मुलगा एका निरागस लहानग्यासारखा दिसत होता. तो घाबरत म्हणाला, क क तुम्ही मला असं का बघत आहात? रीदिमा कठोर चेहऱ्याने म्हणाली, मी फक्त विचार करते, तुमच्यासारख्या लोकांच्या डोक्यात स्वतःचा जीव घेण्याचे विचार येतात तरी कसे? मुलगा डोळ्यात अश्रू आणत म्हणाला, हे प्रश्न विचारणं सोपं आहे तुमच्यासाठी, पण ज्यांनी खरं आयुष्याचं दुःख अनुभवलंय त्यांना समजतं की हे आयुष्य म्हणजे फक्त एक ओझं आहे. रीदिमा थोडीशी मवाळ झाली. ती पलंगाजवळ बसली आणि शांतपणे विचारलं, तुझं नाव काय आहे? तो मुलगा हुंदके देत म्हणाला, आदित्य. माझं नाव आदित्य. रीदिमा खोल श्वास घेत म्हणाली, ऐक आदित्य, आयुष्यात वेदना आहेत म्हणून आपण आपलं आयुष्य संपवावं का? तुला वाटतं का की फक्त तुलाच दुःख आहे? या पृथ्वीवर जगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काही दुःख आहे. जर सगळ्यांनी तुझ्यासारखा विचार केला तर मानवजातीचं अस्तित्वच संपून जाईल. आत्महत्या कधीही कुठल्याही समस्येचं उत्तर होऊ शकत नाही.
मला वचन दे, पुन्हा असा भयंकर पाऊल उचलणार नाहीस. आदित्य गप्प बसला. त्याच्या डोळ्यात संभ्रम स्पष्ट दिसत होता. तो म्हणाला, मी काही समजू शकत नाही. तू कोण आहेस? मला माहितीही नाही तू कोण आहेस. तरी का माझ्यासाठी एवढी काळजी करतेस? आपला काही संबंधही नाही. रीदिमा हलकं स्मित करून म्हणाली, एक संबंध आहे आपल्या दोघात, मानवतेचा संबंध. आणि माझ्या डोळ्यासमोर कुणी असं पाऊल उचलताना मी बघू शकत नाही. आदित्य शांत झाला. तिच्या शब्दांवर विचार करू लागला. त्याला इतका गप्प पाहून रीदिमा पुन्हा बोलली, किमान माझ्या झोपेच्या त्यागासाठी तरी आत्महत्येचे विचार बाजूला टाक. Please, please, please. Aditya गोंधळून विचारलं, तुझी झोप? रीदिमा म्हणाली, हो रे, मी न्यू इयर पार्टीवरून परतत होते. खूप दमली होती. फक्त घरी जाऊन झोपायचं होतं. पण परतताना तुझी अशी अवस्था दिसली. मग संपूर्ण रात्र मी ते हॉस्पिटलमध्ये काढली. तुझ्यासाठी मी माझी मौल्यवान झोप त्यागली. तर आता किमान माझ्या त्या झोपेच्या खातीर तरी आत्महत्येचे विचार सोडून दे. रिदिमाच्या या अनोख्या आणि गोड बोलण्याने आदित्यच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित रेषा उमटली. त्याचा चेहरा उजळल्याचं पाहून रिदिमाही हसली. ती म्हणाली, वा रे, वाईट नाही. स्माईल करताना तर तू बराच देखणा दिसतोस. म्हणजे हे स्माईल माझी विनंती तू स्वीकारली म्हणून आहे का? आदित्य हसत मान डोलावत म्हणाला, हो, तुझ्यासाठी, तुझ्या त्यागलेल्या झोपेच्या खातीर मी आत्महत्येचे विचार टाकून देईल. हे ऐकून रीदिमा खुश झाली. ती म्हणाली, फंटास्टिक. आता मी निर्धास्तपणे घरी जाऊन छान झोपू शकते. मी निघते आता, पण लवकरच भेटेन तुला. असं म्हणत तिने डोळा मारत हसत खोलीतून बाहेर पाऊल टाकलं. आदित्य तिच्याकडे पाहत राहिला. तिच्या निघून गेल्यानंतरही त्याच्या चेहऱ्यावर स्मितरेषा कायम होती. त्याला आतून जाणवलं, रिदिमाच्या या हस्तक्षेपाबद्दल आणि तिच्या खऱ्या काळजीबद्दल तो ऋणी झाला आहे. दुसऱ्या दिवशी वाटच्या खोलीतल्या खाटेवर आदित्य बसलेला असताना शर्मा काका त्याला भेटायला आले. खेळकर स्वरात शर्मा काका म्हणाले, आदित्य, मी आत येऊ का? कालसारख्या प्रश्नांचा भडीमार तर करणार नाहीस ना? आदित्य हलकसं हसत म्हणाला, अरे नाही डॉक्टर, नक्कीच या. शर्मा काका त्याच्याकडे पाहत म्हणाले, हां, तुला पाहून वाटतंय की कालपेक्षा खूप बरं वाटतंय तुला, बरोबर ना? आदित्य मान डोलावत म्हणाला, होय डॉक्टर, अगदी खरं. आणि हे सगळं श्रेय रिदिमाला आहे. तिने माझे विचार बदलून टाकले. आदित्यच्या उत्तरावर शर्मा काका हसले आणि म्हणाले, अरे वा रीदिमा, ती मुलगी खूप प्रेमळ आणि काळजी घेणारी आहे. सगळ्यांना आनंदी ठेवणं हेच तिला हवं असतं. तू आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला हे मला ठाऊक नाही, पण एवढं नक्की माहीत आहे की रीदिमा तुझ्या मनातील काळोख दूर करण्याची ताकद ठेवते. आदित्य हलकेच म्हणाला, बहुतेक तुम्ही बरोबर आहात डॉक्टर. तसं बघायला गेलं तर तिने मला पुन्हा भेटायला येणार असल्याचं सांगितलंय. शर्मा काका हसले. खरंच? तिने तुला परत भेटायला येणार असं सांगितलं? अरे ती खूप कमी लोकांना असं सांगते. जर तिने तुला सांगितलं असेल तर समज तू आता तिच्या आनंदी जगाचा भाग झालास. इतक्यात रीदिमा हसतमुखाने खोलीत आली आणि म्हणाली, अरे माझ्याबद्दल कोण बोलतंय इथे? शर्मा काका आनंदाने म्हणाले, हे बघ आलीच ती. हो रीदिमा, आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो. कुतूहलाने रिधिमाने विचारलं, काय बरं बोलत होतात माझ्याबद्दल? शर्मा काका हसून म्हणाले, काही विशेष नाही. आदित्य सांगत होता की तू त्याला पुन्हा भेटायला येणार आहेस. रीदिमा हसत आदित्यकडे वळली आणि विचारलं, काय मग आदित्य, कसं वाटतंय आता? आदित्य स्मित करत म्हणाला, हो मी ठीक आहे. शर्मा काका म्हणाले, बरं मग तुम्ही दोघं बोलत बसा, मी निघतो. शर्मा काका निघून गेले आणि रीदिमा आदित्यच्या जवळ येऊन बसली. तर मग सगळं ठरलंय ना? पुन्हा आयुष्य सुरू करायला तयार आहेस ना मिस्टर आदित्य? आदित्य मान हलवत म्हणाला, हो तयार आहे. आणि हे सगळं तुझ्या निस्वार्थपणामुळे. तू माझ्यासाठी तुझी झोपसुद्धा त्यागलीस. रीदिमा हसून म्हणाली, कारण काही असो, महत्त्वाचं इतकंच की तू आयुष्य पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. माझ्यासाठी एवढंच पुरेसं आहे. आदित्यही हसला, पण अचानक त्याच्या मनात एक प्रश्न आला. तसं बघायला गेलं तर इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करणं म्हणजे खूप खर्चिक असेल ना? आदित्यच्या प्रश्नावर रीदिमा म्हणाली, अरे काही नाही रे, तुला एक रुपयाही द्यावा लागणार नाही. आदित्य आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय? एकही रुपया नाही? हे काय सांगतेस? रीदिमा हसली, अगदी खरं आहे. मी शर्मा काकांना खूप वर्षांपासून ओळखते. माझ्यासाठी त्यांनी अनेक लोकांचे मोफत उपचार केले, तुझ्यासारख्यांचंही. आदित्य अचंबित झाला आणि विचारलं, माझ्यासारख्यांचं म्हणजे किती लोकांना वाचवलंयस तू? रिधिमाने तो प्रश्न हलकासा टाळत म्हटलं, अरे सोड ना ते सगळं. महत्त्वाचं म्हणजे आज संध्याकाळी तुला डिस्चार्ज मिळणार आहे, म्हणजे तू पुन्हा घरी जाणार आहेस. संध्याकाळी आदित्य आणि रीदिमा शर्मा काकांच्या कॅबिनमध्ये बसले होते. शर्मा काकांनी तपासून पाहिलं आणि म्हणाले की आता आदित्य पूर्णपणे ठीक आहे. त्यांनी आशा व्यक्त केली की आदित्य भूतकाळातील वेदना मागे टाकून नवजीवन सुरू करेल. आदित्य ठाम स्वरात म्हणाला, हो डॉक्टर, नक्की करीन. रीदिमा लगेच म्हणाली, आणि जर कधी त्याला आयुष्य पुन्हा सुरू करण्याचा निर्धार विसरला तर मी त्याला परफेक्ट पेप टॉक देण्यासाठी तयार असेलच. हे ऐकून सगळेजण हसले. शर्मा काकांनी आदित्यकडे हात पुढे केला आणि म्हणाले, बरं मग आदित्य, तुझ्या नव्या आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. आदित्यने शर्मा काकांचा हात हातात घेतला आणि म्हणाला, धन्यवाद डॉक्टर. शेवटी आदित्यला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. बाहेर पडताना रिधिमा त्याच्यासोबत होती. रिधिमाने हसत विचारलं, तर मग आता कुठे जाणार आहेस? आदित्य हलकसं हसत म्हणाला, कुठे नाही, थेट माझ्या घरी. रिधिमा उत्सुकतेने म्हणाली, मला तुझ्या घरी न्यायचं आहे का? हे ऐकून आदित्यच्या चेहऱ्यावरचं हसू अधिकच खुललं. तो म्हणाला, तुला यायचं आहे का? रिधिमा आनंदाने म्हणाली, हो, जर तू घेऊन जाणार असशील तर मला नक्की यायला आवडेल. दोघेही आदित्यच्या घराच्या दिशेने निघाले. आदित्यने सवयीप्रमाणे टॅक्सी बोलावण्याचा विचार केला, पण रिधिमाने त्याला आश्चर्य दिलं. तिने सांगितलं की तिच्याकडे स्वतःची गाडी आहे. दोघे तिच्या गाडीत बसले आणि काही मिनिटातच ते आदित्यच्या घरी पोहोचले. घरात शिरल्यावर रिधिमाच्या नजरेस आलं की ते घर फारसं मोठं नव्हतं, जणू एका छोट्या खोलीसारखं. आदित्य तिच्याकडे पाहत होता. तो थोडा संकोचून म्हणाला, माहिती आहे, हे खूप छोटंसं घर आहे. रिधिमा हसून म्हणाली, पण छान आहे. घराचं मोठेपण त्याच्या आकाराने ठरत नाही, तर त्यात राहणाऱ्या लोकांमुळे ठरतं. रिधिमाने असं म्हटल्यावर आदित्यच्या मनात तिच्याबद्दल एक खोल कृतज्ञतेची भावना निर्माण झाली. त्याने तिला छोट्याशा खाटेवर बसायला सांगितलं. चल इकडे बस. रिधिमा खाटेवर बसली तर आदित्य बाजूच्या खुर्चीवर बसला. पण त्याला एक गोष्ट सतत जाणवत होती. रिधिमाने अजूनही त्याला आत्महत्या करण्यामागचं कारण विचारलं नव्हतं, म्हणून त्यानेच विषय काढला. तो म्हणाला, मी वाट पाहत होतो की तू मला एक प्रश्न नक्की विचारशील, पण आश्चर्य म्हणजे तू तो विचारला नाहीस. रिधिमा भुवया उंचावत म्हणाली, कुठला प्रश्न? आदित्य म्हणाला, तू मला कधी विचारलंच नाही की मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला. रिधिमा शांतपणे म्हणाली, कारण मी भूतकाळावर विश्वास ठेवत नाही. मी फक्त वर्तमान आणि भविष्यावर विश्वास ठेवते. तुझ्या भूतकाळात काय घडलंय ते माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी महत्त्वाचं इतकंच आहे की तू आत्तापासून तुझं आयुष्य कसं घडवतोस. पण जर तुला तुझं दुःख सांगून हलकं वाटत असेल तर हो, मी ऐकायला तयार आहे. रिधिमाच्या त्या शब्दांनी आदित्यचं ओझं हलकं झालं. त्याने आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, मी मूळ दिल्लीचा. माझं बालपण खूप वेदनादायक गेलं. माझे आई-बाबा घरात सतत भांडत. तर आदित्यची पुढची कहाणी ऐकण्यासाठी पहा आपल्या या कथेचा पुढचा भाग, जो आताच अपलोड होणार आहे. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.